आज आपल्या सर्वांच्या एक सहकारी, खरं तर ज्यांचं मातोश्री समूह म्हणून अनेक व्यवसायामध्ये आपली कर्तृत्वाचा ठसा ज्यांनी उमटवला, जरी आपलं मुंबईसारख्या ठिकाणी नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं असेल, पण गावाला आपलं लोकांची सेवा करणं, समाजसेवक राजकारणी म्हणता येणार नाही, पण सातत्यानं समाजाची आवड असणारा, कुणाला मदत करणारा, कुठलाही प्रसंग असो त्या माणसाला प्रामाणिकपणे मदत करणे हा खऱ्या अर्थानं सत्यमभाऊचा हेतू. आणि अनेक त्या माध्यमातून माणसं त्यांनी जोडलेली आहेत. म्हणजे आज काम करत असताना कुठल्याही घटकातला सर्वसामान्य जरी माणूस असेल त्यालासुद्धा मदत करणं आणि हे काम खऱ्या अर्थानं आपण जे काही मिळवतो, कमवतो ते समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो म्हणून समाजासाठी सातत्यानं काम करत असतात. जरी मुंबईला जरी असले तर सातत्यानं या पंचक्रोशीमध्ये त्यांचं नाव सातत्यानं मग सगळीकडं एक आपण दानशूर व्यक्ती म्हणून म्हणतो, जसं म्हणतो ती भावना कायम त्याच्या सातत्याने राहिलेली आहे. आणि म्हणून आज त्यांचं कुटुंब असेल, पत्नी असेल, मुली असेल, भाऊ असेल, पुतणी असेल, आई असेल, अशी कुटुंबाची अगदी वेगळा ठसा त्या पंचक्रोशीमध्ये त्यांनी उमटवलेला आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी आपण संपन्न करत असताना वाढदिवसाच्या आम्ही एवढ्याच शुभेच्छा देतो. जे काही समाजकार्य, जे काही तुम्ही समाजामध्ये काम करता, ते समाजाच्या खऱ्या अर्थानं वाढदिवसाच्या निमित्तानं आपण केलेल्या कामाची पावती खऱ्या अर्थानं आपल्या पाठीवर थाप मिळते आणि ते प्रोत्साहन घेऊन खऱ्या अर्थानं समाजामध्ये आणखीन उमेदीने ताकदीने काम करतो. भविष्यकाळामध्ये असंच समाजसेवा, असंच कार्य त्यांच्या हातात घडत राहावं, समाजाची सेवा घडत राहावं आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी स्वप्न आहेत मनातली सर्व साकार होत असताना आपण नेहमी म्हणत असतो का आरोग्यदायी जीवन हे त्यांना खऱ्या अर्थानं लाभो. सगळ्यात संपत्ती काय आहे? शेवटी आरोग्यदायी आपलं जीवन तंदुरुस्त असतं, आपण शरीर तंदुरुस्त असतं तर आपण सगळ्यावर मात करू शकतो. ते खऱ्या अर्थानं आरोग्यदायी जीवन त्यांना लाभावं अशी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी लाख लाख.